फटोबाच्या दर्शनाला हे सारे भाविक झाले गोळा. ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला हे सारे भाविक झाले गोळा. रंगला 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 तुझा सोहळा, आज रंगला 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 तुझा सोहळा. ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला हे हो हो रंगला रंगला ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला. ब्राह्मण फटोबा देवाच्या दर्शनाला आज हे भाविक बुवा गोळा झाले. बुवा ही कृपादृष्टी आहे त्या देवाची, आज हा आशीर्वाद आहे. म्हणून आज एकत्रितपणे हे बाळगोपाळ एकजुटीने एक मताने, कधी मतभेद झाले नाहीत बुवा, बडेजावपणा नाही, कधी अहमपणा नाही, गर्व नाही, करायचं मात्र तर करणारच असे ग्रामस्थ आहेत बुवा. म्हणून आज हा भारत असतो आणि हा उद्घाटन सोहळा बुवा एकीचं फळ आहे, एकजूटपणा. ही वज्रमूठ जर एक असेल ना तर कुठलीही गोष्ट कितीही जरी काही कठीण असू दे तेव्हा सहजासहजी आपल्याला सहज होऊन जातं बघा. म्हणून म्हणतो बघा, ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला हे सारे भाविक झाले गोळा. ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला हे सारे भाविक झाले गोळा. रंगला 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 तुझा सोहळा, आज रंगला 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 तुझा सोहळा. हो गोळा रंगला. क्या करते हैं साजना.
या ठिकाणी माझे परममित्र आणि माझे मार्गदर्शक रुपेश तिर्लोटकर. देवा भक्त तुझे एकजुटीने येऊनी हो मंदिरात. देवा भक्त तुझे एकजुटीने येऊनी हो मंदिरात. एकजुटीने हे भक्त, एकजुटीने बघा, हे भक्त मंदिरामध्ये येऊन आज दिन रात्र, दिवस रात्र ही सेवा करतायत त्या भगवंताची, त्या परमेश्वराची. म्हणून म्हणते बघा, देवा भक्त तुझे एकजुटीने येऊनी या मंदिरात. आज तुझ्या वार्षिकात सेवा करती हो दिन रात. लाविला तू आम्हाला रे देवा, लाविला तू आम्हाला. हा लळा लावलाय परमेश्वराने, ही ओढ लावली आहे भक्तीची परमेश्वराने या ग्रामस्थांना. म्हणून आज हे भव्य दिव्य मंदिर दिसतंय. सत्यनारायणाची महापूजा बुवा. कारण का आज हे का दिसतंय बुवा? अंगणातली तुळस, देवळावरचे कळस बुवा, आज माता भगिनींच्या कपाळावर ठसठशीत कुंकू, आज त्यांची इज्जत ही कशामुळे बुवा? छत्रपती शिवाजी महाराज. कारण सूर्यनारायण जर बुवा उगवले नसते ना, तर आकाशातला रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशातला रंगच समजला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आज हा हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता बुवा, अर्थच समजला नसता छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून आज ताट मानेने भजन पूजन कीर्तन नामस्मरण करतोय बुवा आपण. लक्षात घ्या, कारण हे कलियुग जरी म्हटला तरी अजूनही संस्कृती जिवंत आहे. ए ब्रँड is brand. ए अरे ए काय गाडी वाल्या बाबांची व्याख्या. हा, या ठिकाणी सन्मान्य श्री विलास. लाविला तू आम्हाला रे देवा, तू आम्हाला लाविला, तू आम्हाला रे देवा, लाविला तू आम्हाला. रंगला, रंगला, रंगला तुझा आज लांबून लांबून भक्त तुझे तुझ्या येती दर्शनासाठी,
लांबून लांबून भक्त तुझे,
तुझ्या येती दर्शनासाठी.
लांबून लांबून भक्त तुझे तुझ्या येते दर्शना.
आज लांबून लांबून भक्तजन या देवाची कीर्ती ऐकून बुवा, आज या देवाची कीर्ती ऐकून प्रचिती काय या भक्तांना येते बघा. लांबून लांबून भक्तजन येतात दर्शनासाठी, त्याच्या भेटीसाठी बुवा. आज हाकेला धावणाऱ्या नवसाला पावणार असं हे दैवत आहे. आणि म्हणून आज नित्यनियमाने नित्यनियमाने बुवा हिची या ठिकाणी पूजा केली जाते बुवा. आणि हा हे वार्षिक दरवर्षी आता चालू आहे बुवा. कारण स्थापना बघा 1757 साली, तर तुमच्या माझा पत्त्या पण नाही, इस्पिक नाही, बदाम नाही, किरवर नाही, चौकट नाही, आपलं पत्त्याच नाही. तेव्हापासून या ठिकाणी सोहम कांबळे या गजरासाठी 50 रुपयाचं पारितोषिक आलाय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ही रूढी परंपरा आज ही अनिवार्यपणे चालवत आलेत बघा. म्हणून आज हे आदर्श. आज लांबून लांबून भक्त तुझे तुझ्या येती दर्शनासाठी,
लांबून भक्त तुझे तुझ्या येते दर्शनासाठी. लांबून लांबून भक्त तुझे तुझ्या येते दर्शनासाठी.
तुझी कीर्ती ऐकून जो तो आज येतोय भेटीसाठी.
ऐकून जो तो आज येतोय भेटीसाठी. तुझी कीर्ती ऐकून जो तो आज येतोय भेटीसाठी.
तुझी कीर्ती वा काय मजा होती बघा या गाण्यात. भरोसा तू जानता है तू मेरा है, जब तक ना आएगा दिल मेरा गाएगा, आजा रे आजा रे साहेबा. राम तेरी गंगा मैली. तेव्हा जुना पिक्चर बुवा, ही तेव्हाची गाणी आहेत बुवा. ही जरा माझ्या सिंधुदुर्गामध्ये जर भजन रुजवलं असेल ना बुवा, तर माझ्या कदम बुवाने एकदा जोरदार त्या माझ्या कदम बुवासाठी टाळ्या होते. कारण काय ती गाणी असायची वृद्धपणा, पण म्हणून आज त्यांची स्मारक झाली बाबांनो. कारण त्यांचं स्मारक झालं आरे फाट्यावरती कदम बुवांचं, पांचाळ बुवांचं, हा कुसूरला स्मारक झालं, पाटील बुवांचं नियोजन चालू आहे स्मारकाचं. आणि आम्ही तरी हय दोघे जण तरी काय बोलतो, आमचा झाला जीव गेलो आमचं, आमचा स्मारक नाही की काय नाही, एवढं काळं धोंडो तरी पुजला तरी माफ म्हणे. खरंच सांगते बुवा, त्यांचा वरचा दिसता साधारण तुळतुळी, पण माझीच पंचायत होऊची आहे. एवढं जरी नामान जरी दगड जरी पुजला ना पटक्याने तरी माफ म्हणे की प्रवीण सुतार बुवा काहीतरी कमवलं. पण बुवा का नाही हो, आता तर काय नाही हो, मग काय हो, आमका फक्त म्हाळाक जमा करणार मेलाव ना मी तर म्हाळाक जमा करतील. मग काय अगदी केळीचो अगदी एवढं तुकडो तो फाळको, त्याच्यावर अगदी 2-3 शिटकुरा ठेवणार. भात मात्र आता ना बुवा, पहिले तरी तो गावठी भात करी, आता तसा नाही, आता तो गावठी नाही, आता बासमती राईस काय तो खायत होतो म्हणता, चिकन बिर्याणी खायत होतो ना, आता काय राईस तसलोच हो. मग राईस अगदी मोठी ते तांदूळ लांब ना, 2-3 तांदूळ ठेवले की त्याचा पोट भरता मेलेल्याचा. 2-3 तांदूळ त्याचा अगदी ते बुवा अगदी ठेवला, शिजवलं भात ठेवणार, डाळ अगदी ती टेकली ना टेकली, दिसता कोणा काय टाकला म्हणून घेतला ना तुम्ही. त्याच्यानंतर लोणचा मात्र टेकून जिभेक लागता तसा. आणि मात्र बुवा काळ्या वाटाण्याची भाजी मात्र टोपभर करतील, पण आजचळी काळं वाटाणा काढून ठेवणार, त्याचा पोट त्याच्यात भरतात. आणि वर ठेवणार काव काव खाना मागते जाव नाही तर भाड में जाव. ही परिस्थिती आहे बुवा. पण बुवा आपल्या इकडे कोकणातली काय बुवा ही नाही संस्कृती नाही, पण वर देशावरती चालतंय आता, काय ती परवाच नाही बुवा. पण आपल्या इकडे आज देवदैवतांची खाण आहे, पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, त्यामुळे आपल्या भूमीमध्ये असं काय होणार नाही म्हणून म्हणतोय बुवा. हा, कारण कदम बुवाने हे भजन रुजवलं आणि आज हा वारसा आपण जपतोय. पाटील बुवा, कदम बुवा, पांचाळ बुवा या ठिकाणी बघा, म्हणून म्हणतोय बुवा, तुझी कीर्ती ऐकून जोतो आज येतोय भेटीसाठी.
तुझी कीर्ती ऐकून जोतो आज येतोय भेटीसाठी. तुझी कीर्ती ऐकून जोतो आज येतोय भेटीसाठी.
देवा महिमा तुझा आहे आगळा रे देवा, त्याचा महिमा वेगळा आहे हो. आज हे दैवत आहे, हाकेला धावणार, नवसाला पावणार. आज तुम्ही त्याच्याजवळ कुठलाही नवस बोला, नवसाची पूर्तता 100% करणार. म्हणून म्हणतोय बुवा बघा, देवा महिमा तुझा आहे आगळा रे देवा, महिमा तुझा आहे आगळा, महिमा तुझा आहे आगळा रे देवा, महिमा तुझा आहे आगळा. रंगला रंगला तुझा सोहळा. ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला गोळा रंगला आज रंगला. ब्राह्मण फटोबाचे हे देवस्थान, या पडवणे गावाची शान. ब्राह्मण फटोबाचे हे देवस्थान, या पडवणे गावामध्ये आल्याच्या नंतर ब्राह्मण फटोबाचं देवस्थान हे देवदेवतांची खाण असणार असाल. बघा ना, आज पडवण्यामध्ये जायचं म्हटलं तर वाड्यामध्ये आल्याच्या नंतर विमलेश्वर मंदिर, पडवण्यामध्ये आल्याच्या नंतर ब्राह्मण देव फटोबाचं मंदिर आहे. आणि हे आज गावाची शान आहे आणि या गावाच्या सुखासाठी सदैव पाठीशी सावलीसारखा असणारे दैवत आहे. म्हणून म्हणतोय बघा, ब्राह्मण फटोबाचं हे देवस्थान, या पडवणे गावाची शान.
देवस्थान या पडवणे गावाची शान. ब्राह्मण पटोबाचे हे देवस्थान या पडवणे गावाची शान.
सेवा चाले तुझी भक्ती भावान, तो देईल सुख समाधान.
देवा चाले तुझी भक्ती भावान, तो देईल सुख समाधान. देवा चाले तुझी भक्ती भावान, तो देईल सुख समाधान.
श्रद्धा तुमची देवावरी, तो येईल धावून वेळोवेळा. श्रद्धा तुमची देवावरी, तो येईल धावून वेळोवेळा. रंगला रंगला ओ ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला भाविक झाले गोळा. ब्राह्मण फटोबाच्या दर्शनाला झाले गोळा. रंगला रंगला तुझा सो.
आज डबलवारी सामना ठेविला साऱ्या भाविकांच्या मनोरंजना.
साऱ्या भाविकांच्या मनोरंजना.
या ठिकाणी बघा गजराची सांगता करतोय, कारण समोरच्या बुवांना सुद्धा गजर म्हणायला चान्स मिळाला पाहिजे. नाही काय काय ठिकाणी अशी परिस्थिती होताना समोर तो मारताना मरू दे तिकडे, आपण उभा 3-3 तास बोलत राहायचा तिथे राहायचा, पण वेळेचं बंधन, स्वीट अँड शॉर्ट, दोन्ही बुवांना आपली कला सादर करायला मिळाली पाहिजे. या ठिकाणी गजराची सांगता करतोय बघा. आज डबल भारी सामना ठेविला साऱ्या भाविकांच्या मनोरंजना.
सामना ठेविला साऱ्या भाविकांच्या मनोरंजना. साऱ्या डबलवारी सामना ठेविला साऱ्या भाविकांच्या मनोरंजना.
नको हरी भजनात बुवा मीपणा, नाही अर्थ या फुल्या जीवना.
नको हरी भजनात बुवा मीपणा, नाही अर्थ या आपल्या जीवना. नको हरी भजनात बुवा मीपणा, नाही अर्थ या आपल्या जीवना.
बघा, कलेमध्ये गर्व नसावा, मीपणा नसावा, अहंकार. ज्याला गर्व झाला तो लयाशी गेला. मी मी म्हणणार या मातीत मिळालाय, म्हणून गर्व नको बुवा, द्वेष नको, क्लेश नको या भजनामध्ये. शांत चित्ताने बुवा हसत खेळत आपण बारी करतोय बुवा, आणि असाच तो आशीर्वाद या फटोबा देवाचा पाठीशी राहू देत. आणि या ठिकाणी गजराई सांगता करते बघा. नको हरी भजनात बुवा मीपणा, नाही अर्थ या फुल्या जीवना.
नको हरी भजनात बुवा मीपणा, नाही अर्थ या आपल्या जीवना. नको हरी भजनात बुवा मीपणा, नाही अर्थ या आपल्या जीवना.
या प्रवीणाने अनुभविला रे देवा. आज हा अनुभव घेतला बघा या उद्घाटन सोहळ्याचा. अनुभव म्हणजे काय आहे बुवा? आज शांतपणे शांत चित्ताने रसिकजन बोटावर मोजण्याएवढेच आहेत. आमका गर्दी नको बाबा, पण दर्दी रसिकजन या ठिकाणी पडवणे गावामध्ये, हेच आमचं भाग्य आहे. कारण आज भजनाचं चिंतन करणार, कारण ऐकणारे श्रेष्ठ आहात तुम्ही, परमेश्वर आहात. आम्ही झालं तरी फुलना फुलाची पाकळी घेऊन जाऊ, काहीतरी आमचा मोबदला आम्ही घेऊन जाऊ, पण तुम्ही कुठल्याही गोष्टीचा मोबदला न नेता आज शांत चित्ताने श्रवण, श्रवण ही सर्वात श्रेष्ठ नवविधीमधली भक्ती आहे आणि ती तुम्ही शांत चित्ताने पार पडताय. हाच अनुभव आज या ठिकाणी पडवणे गावामध्ये घेतलाय आणि हा ज्या ज्या ठिकाणी जाईन त्या त्या ठिकाणी या फटोबा देवाचं नक्कीच नाव सांगण्याचा प्रयत्न करेन. म्हणून म्हणतो बघा, या प्रवीणाने अनुभविला रे देवा तुझाच भव्य सोहळा, या प्रवीणाने अनुभविला रे देवा तुझाच भव्य सोहळा. रंगला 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 ओ ब्राह्मण खंडोबाच्या दर्शनाला
सारे भाविक झाले गोळा. ब्राह्मण खंडोबाच्या दर्शनाला
झाले गोळा. रंगला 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 तुझा सोहळा. जगन आ आ आ आ रंगला. या ठिकाणी छोटासा गजर तुमच्या.